जयसिंगपुरात रंगणार आध्यात्मिक सोहळा, पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच भव्य लक्षचंडी याग. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर नगरीत लवकरच एका अभूतपूर्व आध्यात्मिक उत्साहाचे आयोजन करण्यात आलं आहे. श्री स्वामी समर्थ दरबार जयसिंगपूर यांच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच भव्य लक्षचंडी याग आणि आई भगवती अन्नपूर्णा माता प्रतिष्ठापना सोहळा आयोजित करण्यात आला आहे.
या भव्य सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे एकशे एकावन्न हवनकुंडांची व्यवस्था करण्यात आली असून प्रत्येक हवन सत्राच्या वेळी तब्बल एक हजार दोनशे अकरा भक्तांना हवनामध्ये सहभागी होण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. दिनांक एकोणीस, वीस आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे साडेचार ते सकाळी सहा वाजता, सकाळी साडेसहा ते सकाळी आठ वाजता व सकाळी साडेआठ ते सकाळी दहा वाजता लक्षचंडी याग संपन्न होईल. रविवारी बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आई भगवती अन्नपूर्णा माता प्राण प्रतिष्ठा सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणात पार पडणार आहे. याच दिवशी भाविकांसाठी सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा सोहळा गल्ली नंबर पाच, ठाणेकर मळा, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे पार पडणार आहे. या मंगलमय सोहळ्यासाठी सर्व भाविकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन श्री स्वामी समर्थ दरबारच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.